झेलल्या दगड विटा आंबळ्या तुम्हा ज्ञान हटले नाही देहापासून जरी फेकली अंगावर घाण. आजही ते दुःख मी मनी विषापरी मिळते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सा मी सावित्री सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवाजी पाटलाची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझं लग्न ज्योतिबा फुले या माणसाच्या या नावाच्या माणसाशी झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ते साधा सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्याच आहे. त्या काळात बायांना उंबरावर लढण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण भला, आपलं घर भला आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास आहे हे एकच खोड ज्योतिरावांच्या मनामध्ये होतं. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना एक एका फरा नावाच्या ब्रिटिश त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पेन्सिल आणि पाटी घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार बेक बे बेदून चार मी लिहायला वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचल्या. आणि त्यातच एक जानेवारी, होय, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये बुधवार पेठे शनिवारी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि पहिली शिक्षिका शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका सुद्धा झाली. शेपाटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल. धन्यवाद.